एका डोंगराळ खेड्यात रघुनाथ नावाचा शेतकरी आपल्या कुटुंबासोबत राहत होता. रोज सकाळी तो आपल्या शेतात राबत असे, जनावरांची देखभाल करत असे आणि घर सांभाळत असे. काही वर्षांनी त्याचा मुलगा गणू शाळेत जायच्या वयाचा झाला. रघुनाथने ठरवले, गणूने शिकलेच पाहिजे, मग ते शेजारच्या गावातील शाळेत असले तरी चालेल. पहिल्या काही दिवसांत रघुनाथ स्वतः गणूला शाळेत सोडायला जायचा. रस्त्यात मोठं दाट जंगल लागायचं. उंच झाडं, पानांतून येणारे सूर्यकिरण आणि अधूनमधून प्राण्यांचे आवाज. गणूला जंगल आवडायचं, पण वडील सोबत असल्यानेच त्याला धीर यायचा. पण दिवस जात गेले तसे रघुनाथला रोज शेत, घर आणि शाळेची ये-जा करणं जड जाऊ लागलं. एक दिवस त्याने गणूला म्हटलं, बाळा, आता तू एकटाच शाळेत जा. रस्ता तुला माहीत आहे. गणू थोडा गप्प झाला. जंगलातून एकटं जाणं म्हणजे साहस होतं, पण धोकाही होता. कधी वाघ, कधी अस्वल, कधी लांडग्यांचा थवा. त्या रात्री गणू खाटेवर पडून विचार करू लागला. जंगलातून एकटं जायचं म्हणजे भीती, पण बाबा रोज सोबत येऊ शकत नाहीत. मग उपाय काय? तेवढ्यात त्याची नजर अंगणात उभ्या असलेल्या काळसर दमदार घोड्याकडे गेली. हा घोडा शेतात राबायचा, पावसाळ्यात जड गाडा ओढायचा आणि कधीकधी रघुनाथ दूरच्या गावात जाताना त्याच्यावर बसून जायचा. गणूच्या डोक्यात एकदम विचार चमकला. जर मी घोड्यावर बसून शाळेत गेलो तर जंगल पटकन पार होईल, प्राण्यांना माझ्याजवळ येणं अवघड होईल आणि मला घोडेस्वारीही शिकायला मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी गणू नवा जोश घेऊन उठला. बाबांना परवानगी मागितली आणि बाबांनी हसत मांडो लावली. मग तो घोड्याच्या पाठीवर बसला, लगाम घट्ट धरली आणि शाळेच्या दिशेने निघाला. जंगल आता त्याला भीतीदायक वाटत नव्हतं. पानांच्या सळसळीऐवजी त्याला घोड्याच्या टापांचा ठेका ऐकू येत होता. त्या दिवसनंतर गणू रोज घोड्यावरून शाळेत जायला लागला. सुरक्षित, आनंदी आणि थोडा अभिमानीही.